तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ओ एस I मॉडेलचे सात लेयर्स बघितले होते. तर आता त्यातला सर्वात वरचा जो लेअर आहे, ॲप्लिकेशन लेअर, तर त्यामध्ये कशाप्रकारे काम केलं जातं ते आपण एच टी टी पी प्रोटोकॉलच्या सहाय्याने बघणार आहोत. ठीक आहे. तर एच टी टी पी आणि H T T P S याचं आपण उदाहरण घेणार आहोत. तर आता ॲप्लिकेशन लेअरच्या संदर्भात जेव्हा आपण म्हणतो तेव्हा एच टी टी पी किंवा H T T P S एकाच प्रकारे काम करतात, जर तुम्ही कम्पेअर करायला गेलात तिथे. त्याच्यानंतरचं जो आपला प्रेझेंटेशन लेअर आहे तिथे H T T P S जे आहे, म्हणजे ज्याच्यात आपण म्हणतो सिक्युअर जे आहे एच टी टी पी, त्याच्यात एक्स्ट्रा गोष्टी ॲड केल्या जातात. म्हणजे तुमचं सायफर टेक्स्टमध्ये कन्वर्ट केलं जातं. म्हणजे आता कसं आहे की आपला एच टी टी पीचा जो डेटा असतो, म्हणजे तुमच्या साईटला जर एस एस एल सर्टिफिकेट नसेल तर तुमचा जो डेटा आहे जेव्हा नेटवर्कमध्ये ट्रान्सफर होणार आहे तो डायरेक्टली प्लेन टेक्स्टमध्ये होणार आहे. तर प्लेन टेक्स्टचा अर्थ काय, काहीही एन्क्रिप्ट केलं जाणार नाही आहे. आता तुम्ही रिक्वेस्टमध्ये लिहिताना ए बी सी डी लिहिलं आहे तर ए बी सी डीच जाणार आहे तिथे, तिथे वेगळं काहीतरी व्हॅल्यू ऑब्स्क्युअर होऊन किंवा एन्क्रिप्ट होऊन जाणार नाही आहे तिथे. तर कोणत्याही प्रकारचं एन्क्रिप्शन नसल्यामुळे आताच्या काळात एच टी टी पी जे आहे ते एक प्रकारे आपण म्हणतो ब्राउझर्सनी डेप्रिकेट केलेलं आहे, किंवा ब्राउझरवरती तुम्ही वापरायला गेला तर एच टी टी पीला एरर येतो. म्हणजे तुम्हाला तिथे क्रॉसचं चिन्ह दाखवणार, कॅनॉट लोड साईट वगैरे अशा प्रकारे गोष्टी तुम्हाला दाखवल्या जातील तिथे. तर आता H T T P S जे आहे ते एक आपण म्हणतो की ब्राउझरच आपल्याला स्टँडर्ड्स एन्फोर्स करतात. तर आता H T T P S काम कशा प्रकारे करतं तर तेही आपण एक म्हणतो की आपण ब्रीफमध्ये समजून घेऊ थोडक्यात कसं काय काम करतं. तर पण त्याआधी आपण एच टी टी पीबद्दल जाणून घेऊ ते ॲप्लिकेशन लेअरच्या सहाय्याने. ठीक आहे. तर आता नेटवर्किंगमध्ये आता कसं आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटोकॉल्स जे जे त्या लेअरच्या अनुषंगाने आपण डिस्कस करू. ठीक आहे. तर समजायला त्या हिशोबाने आपल्याला सोपं जाणार आहे. ठीक आहे. तर आता एच टी टी पी जो आहे तो तुम्हाला पर्याय परिचयाचा <clears throat> protocol आहे असं आपण म्हणू तिथे. म्हणजे जास्त करून आपण सगळेच जण ब्राउझरवरती किंवा मोबाईलवरती पण कसलेही गेम खेळतो आहे किंवा काही खेळतो आहे, नेटवर्क ज्याला लागतं आहे, तर एक लेवलला आपण डेली बेसिसवरती एच टी टी पी वापरतो. ठीक आहे. H T T P, H T T P S जे आहेत ते. तर त्यामुळे हा जो आहे तो फारच परिचयाचा प्रोटोकॉल आहे. तर आता एच टी टी पी जे आहे त्याच्यात दोन भाग आहेत तिथे. तर ह्या जो आहे त्याच्यात रिक्वेस्ट असते, रिस्पॉन्स आहे. ठीक आहे. तर एच टी टी पी हा तुम्ही खूप साऱ्या ठिकाणी ऐकलं असेल, जर तुम्ही इंजिनिअरिंग किंवा कम्प्युटरचं कसलंही नॉलेज घेत असाल, वेब डिझायनिंग, वेब डेव्हलपमेंटमध्ये, तर तिथे तुम्ही ऐकलं असेल की एच टी टी पी जो आहे तो स्टेटलेस प्रोटोकॉल आहे. तर स्टेटलेसचा अर्थ असा आहे की त्याच्यामध्ये आपण कसलंही स्टेट स्टोअर करत नाही तिथे. म्हणजे आता तुम्ही कोणत्या पेजवर आहात, कसं जाणार आहे, काही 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 स्टोअर राहत नाही तिथे. ठीक आहे. तर तुम्ही एच टी टी पीबद्दल म्हणाल तर त्यात काहीही स्टोअर जात नाही. तुमचा फक्त जो आहे हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल आहे हा. म्हणजे हा फक्त डेटा इकडून तिकडे पाठवू शकतो. म्हणजे जे काय ॲक्शन्स आहेत ते तुमचा डेटा पाठवल्यानंतर होऊ शकतात किंवा डेटा पाठवण्याच्या पूर्वी होऊ शकतात तिथे. म्हणजे त्याचा ॲक्च्युअल जो प्रोटोकॉल आहे तो त्याच्यात काहीही विशेष बदल करत नाही. ठीक आहे. तर आता H T T P request दिसते कशी, तर असं. तर आता तुमचा जो ब्राउझर असतो, म्हणजे तुम्ही जेव्हा सर्च करता, आता इथे कसं आहे की एक्झाम्पल डॉट कॉम हे कॉमन आपण म्हणू शकतो की एक डोमेन आहे जो आपण एक्झाम्पल्सच्या हिशोबाने वापरतो तिथे. तर आता तुम्ही तुमच्या ब्राउझरमध्ये समजा टाकलं W W dot example dot com आणि एंटर केलं तिथे, तर काय करणार आहे ब्राउझर की गेट रिक्वेस्ट तिथे जनरेट करणार आहे. ठीक आहे. आणि तिथे कोणत्या पेजसाठी करणार आहे, index dot H T M L. आता index dot H T M L म्हणजे कसं आहे की कोणत्याही वेबसाईटमध्ये त्याचं पहिलं पेज जे असतं म्हणजे सुरुवातीचं, तर ते index dot H T M L किंवा index dot J S P जे काय आहे ते असू शकतं तिथे. तर सहसा आपण रिक्वेस्ट पाठवताना index dot H T M एलने request पाठवतो. मग H T T P one point one हा आपला प्रोटोकॉल असतो इथे. ठीक आहे. तर आता तिथे एच टी टी पी वनही आहे, वन पॉईंट वनही आहे आणि टूही आहे, आता थ्रीही आलेला आहे. ठीक आहे. तर आता त्यातला जो फरक आहे त्या सगळ्या गोष्टी आता आपल्याला तेवढंसं फरक नाही पडणार आहे त्याने, तर त्यामुळे आपण त्यात न पडता प्रोटोकॉल काय तो समजून घेऊया. तर आता hypertext transfer one point वनमध्ये काय लिहिलं आहे की तुमचा होस्ट जो आहे, ठीक आहे, तर तिथे तुम्ही होस्ट नेम टाकलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर युजर एजंट म्हणजे तुमचं ब्राउझर कोणता आहे तो, तर आता मोझिला फाय पॉईंट झिरो. मग तुमचं ओ एस काय आहे, मग त्यात तुमचा ओ एसचा प्रकार कोणता आहे, सिक्स्टी फोर बीट आहे, थर्टी टू बीट आहे, इतरत्र ज्या गोष्टी आहेत त्या, तर त्या सगळ्या गोष्टी आपण पाठवतो तिथे. मग आता तुम्ही काय ॲक्सेप्ट करणार आहात, म्हणजे आता ॲक्सेप्ट काय करणार तुम्ही तिथे, मग तुम्ही सेंड करणार ते तुमचं कंटेंट झाला, आणि तुम्ही ॲक्सेप्ट काय कराल म्हणजे तुम्ही काय एक्सपेक्ट करताय समोरच्याकडून, म्हणजे सर्व्हरकडून, म्हणजे एक्झाम्पल डॉट कॉमकडून तुम्ही काय एक्सपेक्ट करताय ते तुम्ही ॲक्सेप्टमध्ये लिहिणार आहात. ठीक आहे. मग तुमचे एक्सपेक्टेशन्स जे आहेत ते ॲक्सेप्टमध्ये लिहिल्या जाणार आहेत. ठीक आहे. म्हणजे text slash H T M L म्हणजे ह्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला रिटर्नमध्ये, म्हणजे मी जेव्हा रिक्वेस्ट पाठवतो एक्झाम्पल डॉट कॉमला तेव्हा मला अपेक्षा आहे की रिटर्नमध्ये तो मला एखादा एच टी एम एल पेजचा कंटेंट पाठवेल, किंवा काय पाठवू शकतो application slash X H T M L plus X M L किंवा application slash X M L. म्हणजे हे जे आहे एक्स एम एल जे आहे ते एक्सटेन्सिबल मार्कअप लँग्वेज आहे, म्हणजे तुमचं स्टाईल शीट्स झाल्या, ह्या इतरत्र गोष्टी ज्या आहेत त्या पेजशी निगडीत त्यासोबत आल्या पाहिजे, त्यासाठी आहे. ठीक आहे. मग इथे इमेज असू शकतं, वेबपी असू शकतं, स्टार डॉट स्टार लिहिलं आहे. मग यात कसं आहे की तुमचे जावास्क्रिप्ट आले, इतरत्र गोष्टी ज्या सगळ्या आहेत त्या त्याच्यातून येणार आहेत. मग आता ॲक्सेप्ट लँग्वेज म्हणजे कोणत्या भाषेत तुम्हाला हवं आहे ते, तर आता तुमची मल्टीलिंग्वल जर हे असेल तुमची वेबसाईट जर युनिकोड सपोर्टेड असेल आणि तुमच्या ब्राउझरमध्ये युनिकोड सपोर्ट तुम्ही इनेबल केला आहे तर तुमची ॲक्सेप्टेड लँग्वेज तुम्ही चेंज करून तिथे दुसऱ्या लँग्वेजमध्ये मागवू शकता. तर त्याप्रमाणे ते चेंज होऊन येईल तिथे. आणि मग कनेक्शन जे आहे, आता हा जो आहे तो महत्त्वाचा फ बदल आहे तिथे की कनेक्शन अलाईव्ह ठेवता येतं. H T T P one point झिरोमध्ये आपल्या कनेक्शन एक रिक्वेस्ट केल्यावरती कनेक्शन बंद व्हायचं. आता इथे कसं आहे, वन पॉईंट वनमधला मूळ बदल जो आहे तो असा आहे की तुम्ही कनेक्शन कंटिन्यू ठेवू शकता. म्हणजे हेच कनेक्शन, म्हणजे तुम्हाला कनेक्शन दरवेळी चेंज करायला नको आहे. म्हणजे एकाच कनेक्शनवर एक रिक्वेस्ट पाठवली, त्याचा रिस्पॉन्स आला की पुन्हा रिस्पॉन्समध्ये हेच कनेक्शन तुम्ही कंटिन्यू करू शकता. म्हणजे त्याच्यामुळे आपल्या एक कनेक्शन झाल्यानंतर दुसरं कनेक्शन, तिसरं कनेक्शन, असं कनेक्शन्स वेगवेगळे जास्त ओपन करायला लागत नाही. त्यामुळे तुमचे सर्व्हर साईडचे रिसोर्सेस पण ऑक्युपाय होत नाही आणि ब्राउझर साईडला पण रिसोर्सेस तुमचे जास्त यूज होत नाही. तर एक रिसोर्स ऑप्टिमायझेशन जो आहे ते एक मेजर रिसोर्स ऑप्टिमायझेशन ते तुम्हाला वन पॉईंट वनमध्ये दिसून येतं. तर आता रिस्पॉन्स जो आहे तो एच टी टी पीचा अशा प्रकारे दिसतो. आता एच टी टी पी जे आहे तुमचं, आता तुम्ही बघितलं असेल की टू हंड्रेड जो आहे ऐकलं असेल, ओके रिस्पॉन्स आहे. आता तुम्ही काही वेळेला सर्च करता तेव्हा फोर झिरो फोर येतं किंवा काही वेळेला फाय हंड्रेड येतं. म्हणजे फोर झिरो फोर जो असतो तो आपला ब्राउझरच जनरेट करतो की त्याला काहीच भेटलं नाही करून, ठीक आहे. म्हणजे त्याला काही रिस्पॉन्स आला नाही, ठराविक वेळानंतर टाईम आउट झाला तर तो आपल्याला सांगतो की four zero four. मग H T T P five hundred जो आहे ते म्हणजे कसं आहे की सर्व्हरचा तुमचा ब्राउझर जो आहे तो सांगतो की तुम्ही जे पेज रिक्वेस्ट केलं आहे किंवा कोणत्या पेजला तुम्ही गेलात तर तिथे जाऊन तर एरर आला आहे, तर मी काय ते रेंडर करू शकत नाही, तर त्याच्या बदल्यात हा एरर पाठवतो असं. तर इथे आता ह्याचं काय आहे, ओके म्हणून पण दाखवतं आहे. तर आता इथे कसं आहे की त्याच्यातही कोड्स आहेत, दोनशे दहा, दोनशे वीस असे वेगवेगळ्या प्रकारचे कोड्स आहेत, दोनशे एक सॉरी दोनशे एक, दोनशे दोन, दोनशे तीन असे. म्हणजे त्याच्यात हे जे आहे पुढचं ओकेच्या जागी क्रिएट येतं, अशा वेगवेगळ्या रिक्वेस्टचे इंटरनल क्लासिफिकेशन्स आहेत. तर ते आता सध्या आपल्याला त्याच्यात बघायची तशी काय गरज नाही. मग आता कधी दिलं आहे त्याने टाईम इथे, आता इथे कसं आहे की हा टाईम जो असतो महत्त्वाचा असतो, कारण इथे काय बघतो आपण की जेव्हा आपल्याला पुन्हा रिक्वेस्ट करायचं आहे तर आता लास्ट कधी आहे हे तिथे दिलेलं आहे, त्याचा टाईम असतो. आणि इथे कसं आहे की इथे जे आहे कॅशिंग टाईम वगैरे जर असेल म्हणजे कधीपर्यंत ही कॉपी फ्रेश आहे किंवा लास्ट टाईम कधी आहे त्याच्यावरून ठरतं. म्हणजे सर्व्हर साईडला तुमचं आता रिक्वेस्ट जाते तेव्हा सर्व्हर काय चेक करतो, मी त्याला लास्ट दिलेलं आहे ते असं आहे, मग तुम्ही तुमचा टाईम पाठवता इथून जो आहे किती आहे तो, तर त्या टाईमसोबत तुमच्या रिक्वेस्टचा आलेला टाईम आणि त्याच्याकडची लास्ट अपडेटेड कॉपी जी आहे त्याच्यातला जो फरक आहे, म्हणजे समजा सेमच असेल लास्ट अपडेट तुमचा, तर तुम्हाला ते पुन्हा पेज रेंडर केलं जात नाही, सेम आहे असं फक्त सांगितलं जातं. आता तुम्ही वारंवार जर कंट्रोल एफ आय किंवा अशा प्रकारे जर रिक्वेस्ट पाठवली तर फक्त तुमचं तुम्हाला नवीन री रेंडर करून पाठवलं जातं. ठीक आहे, हा तेवढा त्याच्यातला महत्त्वाचा फरक आहे. ठीक आहे, आणि हे जे आहे ते तुमचं एच टी एम एलचं मार्कअप आहे टेक्स्ट. तर हे तुमच्या ब्राउझरने रेंडर कसं करायचं ते ब्राउझरवरती आहे. तर एच टी एम एल जे आहे एच टी टी पी फक्त पोचवायचं काम करतं, तो फक्त एक प्रकारे ट्रान्सपोर्टेशनचं काम करतो एच टी टी पी. ठीक आहे, ते कसं रेंडर करायचं, कसं दाखवायचं ते तुमच्या ब्राउझर टू ब्राउझर इम्प्लिमेंटेशनप्रमाणे बदलतं. तर ह्या व्हिडिओतून आपण ॲप्लिकेशन लेवलला किंवा ॲप्लिकेशन लेअरला नेटवर्कमध्ये कशा प्रकारे काम करतं हे पाहिलं. तर आता एच टी टी पी एसच्या अनुषंगाने आपण पुढील व्हिडिओमध्ये प्रेझेंटेशन लेअरसुद्धा कव्हर करू. ठीक आहे, thank you.